नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar.
आपल्याला माहित असतं, खाल्ल्यानंतर जरा कंटाळा म्हणून फार होतं.
म्हातोबाच्या टेकडीवर फिरून आत्ता घरी निघालेलो आहे. तो मगाशी खूप छान प्रकाश होता म्हणून इथे बसलोय आणि नेहमीपेक्षा वेगळा अँगल लावून लाईव्ह करतो आहे. तर जर सूर्यप्रकाश छान असता ना, तर त्या प्रकाशामध्ये खूप छान दिसलं असतं असं मला वाटतंय. पण काय आहे, पावसाळी हवा आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की बिचारा सूर्यसुद्धा त्याचं काय सांगता येत नाही, कधी ढगाच्या आत कधी ढगाच्या बाहेर, असं बिचारायचं चालू असतं ते, है ना. त्याला त्याचाही काही इलाज नाही, ढग आले असतील तर. तसंच आपलं पण आहे, है ना. पण हा जो अँगल आहे ना, हा मला आवडलेला आहे तो. म्हणजे मी बसलेला पूर्ण दिसतो आहे आणि परिसर पण चांगला दिसतो आहे. अजून मी कॅमेरा असा वर करू शकलो असतो, कॅमेऱ्याचा अँगल अजून बदलू शकलो असतो आणि ती मागचं जे झाड आहे ना, तर ते आणखीन दिसलं असतं. पण मग काय झालं असतं की माझे पाय दिसले नसते. तर आज मला असं वाटलं ना की पाय दिसायला पाहिजेत राव. <laughs> पाय म्हणजे आपला पाया आहे, है ना. इमेजमध्ये जर पाय दिसले ना तर तो खरा माणसाचा फोटो वाटतो, असं माझं तरी मत आहे ते. <laughs> म्हणजे त्याच्यातनं माणूस दिसतो, त्याच्यामधनं तो ज्या परिसरामध्ये आहे त्या परिसराचा आनंद येतो. असं सगळं मिळून ते चित्र पूर्ण होतं. नाहीतर माणूस असा अर्धा बिर्धा असेल तर तो फक्त आयडेंटिफिकेशन करता जो असतो ना, पासपोर्टवर, आयडेंटिटी कार्डवर, तसा फोटो होतो. म्हणजे तो फक्त माणूस शिल्लक राहतो, है ना. पण संदर्भविहीन. तर मी तुम्हाला मी अशी फ्रेम का कंपोज केलेली आहे त्याचं कारण सांगितलेलं आहे. आता मला असं वाटतं ना की आज टेकडीवर फिरून आल्यानंतर ना माझं आता मन इतकं शांत आहे ना की मला खरं सांगायचं तर काहीही बोलण्याची इच्छा नाही आहे. मला इथे बसून राहावंसं वाटतंय. जर ऊन असतं तर आणखीन मजा आली असते, पण ऊन नसलं तरी ही पावसाळी हवासुद्धा सुंदर आहे. आणि तिथे आकाशामध्ये असा काळा ढग मोठा खूप छान दिसतो आहे आणि टेकडीवर येणारे लोक मला दिसत आहेत, तर त्यांची मजा बघत जरा इथे थोडा वेळ शांत बसून राहतो.
कुठे दुकान? ठीक.
सर, आता माझं मन अगदी शांत आहे. माझं आता मन अगदी शांत आहे, तितकंच ते प्रसन्न आहे. मन शांत असून सुद्धा प्रसन्न आहे आणि त्याच वेळेला असं मला खूप उत्साह आलेला आहे. तर आता मी शांत बसलो होतो ना, तर माझ्या ती गंमत लक्षात आली. म्हणजे ध्यान करून झाल्यानंतर मन ज्यावेळेला शांत असतं ना, त्यावेळेला ते शांत पण असतं आणि शून्य पण असतं. पण आत्ता काय होतंय, ते शांत आहे पण प्रसन्न पण आहे. ज्या वेळेला प्रसन्न असतं तर तेव्हाच त्याच्यामध्ये असा खूप उत्साह पण आहे. तर हा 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 सगळा मिळून जो अनुभव आहे ना, टेकडीवर फिरून आल्यानंतरचा जो अनुभव आहे ना, तर तो मी असा शांत बसून आत्ता एकदा नीट अनुभवला. तर मला वाटतं हे छोटंसं तर मला वाटतं हे छोटंसं यूट्यूब लाईव्ह इथे संपवतो. पण एक गोष्ट नक्की आहे की जरी जरी प्रकाश आला नाही चांगला, पहिल्यांदा होता तो जरी गेलेला असला तरी सुद्धा ही जागा चांगली आहे, हा अँगल चांगला आहे. तर तर लाईव्ह करण्यासारखा म्हातोबाच्या टेकडीवरच्या जागा अशी जी माझी लिस्ट आहे त्याच्यामध्ये आज ही नवीन जागा मी ॲड केलेली आहे. चला मग, have a great day. ठेव, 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 ठेव. हम्म? हम्म.